लाडकी बहीण योजना फसवी, शेका पक्षाचे नेते जयंत पाटील यांची टीका. कर्जमाफीचे आश्वासन न पाळणाऱ्या सरकार विरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा.
लाडकी बहीण फेल होणार होती, ती खोटी योजना आहे. आज पण ते खोटं बोलतात. लाडकी बहीण बहीणच्या प्रोव्हिजन करत नाही.
लाडकी बहीण योजना फसवी आहे, त्यासाठी बजेटमध्ये तरतूद करणं अपेक्षित होते, ती केलेली नाही. सरकार खोटं बोलत असल्याची टीका शेका पक्षाचे सरचिटणीस आणि माजी आमदार जयंत पाटील यांनी केली आहे. अलिबाग तालुक्यातील पेझारीत शेका पक्षाचा मेळावा पार पडला, त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. सरकारने निवडणुकीत कर्जमाफीची घोषणा केली, ती देखील दिली नाही. याविरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा जयंत पाटील यांनी दिला आहे.
लाडकी बहीण फेल होणार होती, ती खोटी योजना आहे. आज पण ते खोटं बोलतात. लाडकी बहीण बहीणच्या प्रोव्हिजन करत नाही. किती प्रोव्हिजन जर त्यांना ठेवायची असती तर बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे होती, ती तरतूद अपुरी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे फसवं सगळं. लाडकी बहीण नाही, कर्जमाफी पण केली नाही. कर्जमाफी आम्हाला दाखवली तुम्ही टी व्हीवर की पुढल्या निवडणुका झाल्याबरोबर, शपथ घेतल्याबरोबर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, ते पण त्यांनी केलेलं नाही. याचा जाब आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही त्यांना विचारणार आहोत आणि मग रस्ते पण बंद करण्याचा आम्हाला जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी करावा लागेल असं मला वाटतं.
Bureau report, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.